हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची सुंदर अशी पहाटेपासून सुरुवात झालेली आहे आणि पहाटेचं वातावरण अगदी आमच्या इथं स्वर्गापेक्षा काही कमी नसतं. पाहू शकता किती प्रसन्न असं वातावरण आहे. आणि याच प्रसन्न वातावरणामध्ये सकाळ सकाळ अंगण साफ करायला फार आवडतं आम्हाला दोघींनाही. तसं तर जास्त स्वातीच करत असती आतमधले कामं पाऊस तर मला आमचे सगळे स्वीटी, सिम्बा, काळू, बाळू, पुन्हा कस्तुरी, चंदन आणि आमचा हानीसुद्धा सकाळ सकाळ साफसफाई करत असलं की अगदी थोडंसं कधी एखादा सण असला की मग त्या दिवशी लवकर उठण्यात येतं नेहमीपेक्षा, कारण भरपूर कामं असतात त्या सणाच्या दिवशी. पण आज काय आहे की नागपंचमी आम्ही साजरी केली नाही, तर ती का नाही केली ते तुम्हाला पुढं समजन. तर मग तरीसुद्धा लवकर उठलो, म्हटलं घरातली कामं वगैरे सगळी व्यवस्थित होतील, मग लवकर उठल्याच्या नंतर आवरतं आणि थोडंसं फ्रेश वाटतं. इथं पहा, यांचं थोडंसं झाडं कुरतडण्याचं काम चाललेलं आहे चंदन आणि कस्तुरीचं. सकाळ सकाळ बाहेरचं काम करत असले की ते अगदी अवतीभोवतीच फिरतात, कारण त्यांना पण भूक लागलेली असते. थोडं आपण बाहेर गेलं की त्यांना असं वाटतं की कधी खायला द्यावं, शेपूट हलवत अगदी मागच फिरत असतात. आणि आम्ही काम करताना त्यांची ही लुडबुड जी होती आमच्या अवतीभोवती, ते पाहून आम्हाला सुद्धा खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. तर चला, काही कमेंट्सचे उत्तर द्यायचे होते. गेल्या 2-3 दिवसाच्या कमेंट्स पेंडिंग होत्या. तर एकदा दोनदा अशा कमेंट्स आल्या की ताई तुम्ही मुलांचे क्लास घेत होती स्वाती, आता घेता का, आता बंद का केले? तर हो, चांगले 2-3 वर्ष झाले मुलांचे, एक पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलांचे स्वाती क्लास घेत होती. तर काय आहे ना की आता थोडासा लोड वाढलेला आहे कामाचा आणि मग त्यामुळे सगळं पॉसिबल होत नाही. ॲक्च्युली बऱ्याच दिवसापूर्वीच बंद करायचे होते, पण काय आहे की वर्ष संपूस तर आम्ही थांबलो होतो. म्हटलं नको मुलांचं नुकसान व्हायला, त्याच्यामुळे म्हटलं एक्झाम झाल्याच्या नंतरच उन्हाळ्यानंतर बंद केलेले बरं राहील. त्याच्यामुळे आम्ही मध्ये बंद केले नाही. तर खूप व्याप होय कामाचा, सगळंच पाहायचं म्हटल्यावर जमत नाही. काही गोष्टींना मग दुर्लक्ष होतं घरामध्ये पण, आपण सारखं कामाकडेच हे केल्याच्या नंतर जे आहे तेच काम काही कमी नाही, त्याच्यामुळे मग आम्ही बंद केलं. बरेचसे आमच्या इथले लोक आम्हाला म्हणत होते की नाही तुम्ही कंटिन्यू करा, घ्या. आणि हे ट्युशन वगैरे घेणं पण काही सोपं नसतं, मुलांना खूप ओरडावं लागतं, खूप सांगावं लागतं म्हणजे. आणि त्यातल्या त्यात ध्रुवाचं पण ह्या वर्षी म्हणजे त्याचं पण ॲडमिशन करायचं होतं ना, मग म्हटलं त्याला वेळ देणं महत्त्वाचं आहे बाकीच्या सगळ्या गोष्टींपेक्षा. त्याच्यासाठी खरं तर क्लास बंद केलेला आहे, कारण त्यात त्याने ना मागच्या वर्षी वर्षभर शाळेमध्ये गेला, त्याला काहीच आलं नाही. त्याच्यामुळे म्हटलं त्याच्यावरतीच फोकस देऊयात. हे पण म्हटले नको बंद करा, त्याच्याकडेच काय असेल ते तेवढा 2 घंटे त्याच्यावरतीच फोकस करून त्यालाच काय असेल ते शिकवा. तर क्लास बंद करायचं हे कारण होतं. त्यानंतर व्हॅक्यूम क्लीनर बाबतीत काही कमेंट्स आल्या त्या की ताई व्हॅक्यूम क्लीनरची प्राईस सांगा आणि त्याचा रिव्ह्यू द्या. तर व्हॅक्यूम क्लीनर ना ते 4500 रुपयालाच घेतलेलं आहे आणि फक्त कचरा काढण्यासाठी ते व्हॅक्यूम क्लीनर ठीक आहे. बाकी दुसरं म्हणजे त्याचं काही इतकं काही मला काही छान वाटलं नाही. मेन मीन्स ते कचरा आणि खिडक्यांमधील कचरा, ट्रॉल्यांमधील कचरा काढण्यासाठीच आम्ही आणलं होतं. म्हणजे त्या पर्पजच ठीक आहे कमी रेटमध्ये, कारण इतकं पण काही जास्त त्यांनी क्लीन होत नाही, कारण चिकटलेला जो कचरा असतो ना, चिकट झालेला, तो निघत नाहीये. जसं की आम्ही विंडो साफ केला ना तर बऱ्याचशा प्रमाणात त्याने कचरा निघाला. त्यानंतर जमिनीवरचा पण काय असून तो कचरा निघतो. त्यानंतर किचनमधल्या ट्रॉल्या, किचन कॅबिनेट वगैरे सगळं असं होतं स्वच्छ. तर स्वस्तात मस्त ठीक आहे, एकदम चांगलं आणि खूप छान आहे असं मी म्हणू शकत नाही, म्हणजे ठीक आहे, प्राईसच्या अकॉर्डिंग ठीक आहे. तर काही ताईंनी मला विचारलं की तू धुळीच्या ॲलर्जीसाठी काय करते आम्हाला सांग. तर हे बघा, धुळीच्या ॲलर्जीसाठी काही नाही, मी धुळीच्या कॉन्टॅक्टमध्ये जास्त जात नाही. बाहेर वगैरे गेल्याच्या नंतर कंटिन्यू मी ग्लासेस वापरते, म्हणजे डोळ्याला चष्मा वापरते. आणि घरात पण साफसफाई करत शक्यतो स्वाती करते साफसफाईचे कामं, कारण मला भरपूर स्ट्रॉंग ॲलर्जी आहे धुळीची. आणि जरी कधी मी केली तर मी नाकाला रुमाल वगैरे किंवा मास्क लावून करत असते, डोळ्याला चष्मा वापरून करत असते. बाकी याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही इलाज माहिती असतील तर मला नक्की सांगा, कारण मी बऱ्याच डॉक्टरांना दाखवून दमलेले आहे आता. डॉक्टर सांगतात फक्त तुम्ही प्रिकॉशन घ्या, याच्या पलीकडे काही नाही. आणि टॅबलेट आपण खाऊन खाऊन किती खाणार, बरोबर आहे की नाही?
तर सकाळ सकाळ ना हे एक पार्सल आलेलं आहे आणि हे जे पार्सल आहे ना हे खूप दिवसापूर्वी चालतं, याला आलेलं मला वाटतं 1.5 महिना झाला नसवाती, पण याचा काय अजून रिव्ह्यू आम्ही दिला नव्हता. आणि नागपंचमी पण आम्ही काही आज साजरी करणार नाही, ती का नाही करणार तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच की इतका मोठा सण असून आम्ही साजरा का नाही करत आहे. त्या अगोदर आपण हे पार्सल खोलूयात की याच्यामध्ये काय आले सकाळ सकाळ. तर पहा इथं इंडस व्हॅलीतर्फे ना आम्हाला 2 पार्सल रिसीव्ह झालेले आहेत. तर एक खूप अगोदर आलतं पण त्याचा काही रिव्ह्यू आम्ही दिला नाही, म्हटलं दोन्ही बरोबर देता येईल ज्यावेळेस दुसरं येईल पार्सल ते. तर पाहूयात आपण कसं आलेलं आहे. पहिलं पार्सल तर आम्ही पाहिलंय, खूप छान आहे. आता दुसरं ओपन करते मी. तर एक छान अशी हे पहा कढई मागवलेली आहे, म्हणजे थोडक्यात पॅनच आहे, याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या वगैरे करू शकतो. आणि क्वालिटीची जर याची बात केली ना तर खरोखर क्वालिटी खूप मस्त आहे, खूप जड आहे ही. तर हे पहा या पद्धतीचे याला लीड दिलेला आहे, लीडची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे आणि मीन्स याची सुद्धा. तर आता आपण दुसरं प्रोडक्ट पाहूयात काय आहे ते.
तर ते दुसरं अगोदरच आम्ही खोलून ठेवलं होतं. हे पहा, इथे लोखंडाची मस्त अशी कढई आहे आणि ही कढई इतकी जड आहे, कमीत कमी हिचं वजन किती असेल गं स्वाती? जास्त है ना?
3 किलो वजन असेल त्याचं.
इतकी छोटी छोटी कढई आहे पण इतकं वजन आहे हिचं, इतकी जाड आहे. हे पहा, तुम्हाला याच्यावरनं समजत असेल. आणि प्युअर जे लोखंड आपण म्हणतो ना ती लोखंड आहे. आपण बाजारात आम्ही म्हणजे अगोदर पण लोखंडाच्या कढया दोन घेतलेल्या आहेत. त्या लोखंडाच्या कढयामध्ये आणि याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. खरंच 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 याची क्वालिटी खूप चांगली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये खाण्याचा सगळ्यांनाच आजकाल शौक लागलेला आहे, कारण याच्यातनं आपल्याला मिळतं लोह. तर सगळ्यांच्याच घरामध्ये एक ना एक लोखंडाची कढईच असते, पण अशी जर लोखंडाची कढई एखादी आपण घरामध्ये ठेवायला पाहिजे. आमच्याकडे पण आहेत 2-3, पण याची क्वालिटी खूप मस्त आहे. त्याच्याकडून ही कढई खूप चांगली वाटली आम्हाला. तर तुम्हाला जर हे ऑर्डर करायचं असेल तर वरती दिलेला कुपन कोड सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. खूप सारे प्रोडक्ट्स आहेत त्यांच्याकडं, लोखंडाच्या कढयांपासून ह्या असे स्टीलचे कुकर वगैरे खूप छान छान प्रोडक्ट आहे, तुम्ही नक्की जाऊन तिथे चेक करू शकता.
तर आज दुपारी घेतली चिक्की बनवायला, कारण अगोदर बनवलेली संपली होती. मुलांना असं कधी मधी असं चिक्की हे ते लागतंच खायला, मागतच राहते, त्याच्यामुळे संपली होती म्हणून म्हणलं चला आता.
तर अगोदर एकदा शेंगदाण्याची चिक्की दाखवली होती, गुळातली पण दाखवली आणि साखरेतली पण दाखवली. आज आम्ही बनवणार आहोत तिळातली, तीळ आणि शेंगदाण्यातली चिक्की, म्हणजे दोन्ही मिक्स करून. तर तीळ म्हणजे हे तुम्हाला दाखवते, कुणी कुणी याला हावरी पण म्हणतात, पांढरे तीळ पण म्हणतात.
आपण ना हावरीच म्हणतो, पण ती आमच्या भाषेतली हावरी तुम्हाला म्हणजे बऱ्याच जणींना नाही समजली हावरी म्हणजे काय, हावरी म्हणजे काय, असे बऱ्याचदा कमेंट आल्या. तर म्हणजे हावरी म्हणजे हे तीळ, आमच्या इकडे याला हावरी म्हणतात.
तिथे एक पॅन ठेवला, त्याच्यामध्ये एक वाटी साखर मी घालून घेते. पॅनमध्ये साखर आहे ना आपल्याला अशी पांगून घालायची आणि गॅस बारीकच ठेवायचा. तर एक छोटी वाटी भरून साखर टाकली मी. इथं पहा शेंगदाणे घेतलेले आहेत. ज्या वाटीने साखर घेतली ना त्याच वाटीने इथं जवळजवळ 2 वाट्याभर शेंगदाणे घेतलेत मी. आता हे मिक्सरमधून वाटून घेणार. तर चिक्की कशी पाहिजे, अगदी ही लोणावळा स्टाईल चिक्की होते. तुम्हाला जर एकदम बारीक कुटाची पाहिजे असेल तर बारीक कुटाची केली तरी चालेल, थोडीशी जाडसर ठेवलं तरी चालेल. त्याला मी मीडियम करणार आहे आता, म्हणजे दोन बॅचमध्ये मी याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर एक वाटीतले मी साईडला काढते. आता जी एक वाटी याच्यामध्ये शिल्लक आहे ना ते मी एकदम बारीक करणार आहे आणि जी उरलेली एक वाटी आहे ती थोडीशी जाडसर ठेवणार आहे. तर इथं पहा, हे अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलाय, शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. सालं जर तुम्हाला काढायची असेल तर काढून पण घेऊ शकता, पण मी असंच ठेवते. चिक्कीला रंग फार येतो छान त्यांनी. तर ही साखरेची चिक्की आहे ना अगदी लोणावळा स्टाईल चिक्की होते. तर गुळाची चिक्की वेगळी आणि साखरेची वेगळी. गुळाची चिक्की काय होती, लूज पडते थोडंसं, त्याला पाणी सुटतं. हो, खायला हेल्दी तर गुळाचीच आहे, पण कधी मध्ये मुलांना दिलं की चांगली आहे ही साखरेची सुद्धा. तर इथं पॅनमध्ये मी साखर टाकली, ती हळूहळू हळू आपली मेल्ट होणार. याच्यामध्ये पाणी वगैरे तेल तूप काही टाकलं नाही, फक्त साखर आहे. आता मी दुसरी बॅच बारीक करून घेते शेंगदाण्याची. तर हे पहा, दुसरे शेंगदाणे मी अशा पद्धतीने बारीक केलेत,
थोडेसे मोठे आहे ना.
त्यानंतर आता याच्यामध्ये मी हावरी टाकते. तर हावरी आणि शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जवळजवळ अर्धी वाटी मी इथं हावरी टाकलेली आहे.
कारण आणि फक्त सेपरेट हावरीची सुद्धा चिक्की खूप छान लागते बरं का. तर इथं पहा साखर आपली थोडी थोडी मेल्ट व्हायला लागलेली आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला साखर पूर्णपणे वितळून घ्यायची, पाणी वगैरे टाकायचं नाही, गॅस मोठा करायचा नाही, नाही तर काय होतं साखर आपली जळती.
काय रे बेटा?
नारळ पाणी पितो.
हे बघा ध्रुव नारळ पाणी मागतोय. सकाळी सकाळी झाडाचे भरपूर नारळ निघलेत.
प्यायचंय.
चिक्की खायची ना तुला? चिक्की आज आई चिक्की बनवते तुझ्यासाठी.
हा. कुठे हे?
होती ना बाळा.
दामा, हा, मी नारळ नारळचं पाणी पिते मला नारळचं पाणी पितंय.
ए इकडं आण. अरे इकडं आण, चाकू इकडं आण. लईच वेळ. तर इथं पहा किती सारे नारळ निघलेत झाडाचे, तर सुकायला लागले होते हे. आणि अजून भरपूर आहे, 2 गोण्या नारळ तिकडे आहेत. तर हे होते तोपर्यंत यांनी भरपूर काढले होते नारळ आणि एवढेच आणलेत. आता इथं बाकीचे जुन्या घरी अजून आहेत, एवढे संपल्यानंतर आम्ही घेऊन येणार आहे. तुला बाळा बाबा आले ना, बाबा सोलून देते ना, मला नाही येणार.
नाही, बाबा खालच्या घरी.
खालच्या घरून आले का बाबा, मग मी बाबा सोलून देतीन तुला. ओके, पायावर पडान.
नाही पडत मी, ताकदवर आहे.
तू ताकदवर आहे का?
आई बघ.
हा.
तर इथं पहा साखरेचा सगळा आपला पाक झालेला आहे मस्त असा असा मेल्ट झालं पाहिजे, कुठे याच्यामध्ये म्हणजे साखर राहिली नाही पाहिजे थोडक्यात. तर आता काय करायचं, गॅस बंद करते मी, गॅस बंद करून टाकायचा. आणि याच्यामध्ये ना जे आपण हे तीळ आणि शेंगदाण्याचं वाटण केलं होतं ते सगळं टाकायचं. तर थोडं थोडं टाकत जायचं, आपल्याला एक अंदाज पाहायचा की ह्या पाकामध्ये किती कूट बसतो, एवढा मी शिल्लक ठेवते.
सगळं पण नाही बसणार आहे ना ते,
ते एक अंदाज पाहू ना आपण, मग नंतर टाकायचं.
मग परत पाक करावं लागेल त्याला.
करता येईल, नाही तर शिल्लक डब्यामध्ये भरून ठेवता येईल, जेव्हा खायची त्यावेळेस पाक करून मिक्स केलं तरी चालेल. तर हे पहा जास्त एकदम पातळ मिश्रण करायचं नाही, जेणेकरून काय होतं लोणावळ्याची चिक्की कशी असते पहा, त्याच्यातलं बॅटर थोडंसं म्हणजे असं खुसखुशीत लागते खाल्ल्याच्या नंतर. तर असं कोरडं कोरडं बॅटर आपण केलं ना चिक्की खूप छान होते, म्हणजे खुसखुशीत होती मस्त, तर आणि कडक होत नाही. त्याच्यामुळं थोड्या साखरेच्या पाकात जितकं होईल तितकं आपण हे शेंगदाण्याचा कूट ऍड करायचा, जेणेकरून आपली पण चिक्की लोणावळा स्टाईल होईल.
ध्रुवाचा लईच आरडाओरडा चाललाय तिकडं.
तर पहा इथं एवढं आपलं म्हणजे छान असं सगळं बसलंय तेवढ्या साखरेमध्ये, इतकं शिल्लक आहे. तर हे मी आता पुन्हा एका बॅचमध्ये करून घेणार आहे, कारण पॅन छोटा आहे त्याच्यामुळे एकच वाटी साखर मी अगोदर टाकली होती. तर आता एका पोळपाटाला मी तेल लावून घेते, ताटाला लावलं तरी चालेल, सगळीकडे तेल पांगून घेते आणि हे जे सगळं बॅटर होतं याच्यावरती काढून घेते.
चमच्याला लागलेलं सगळं दुसऱ्या चमच्याच्या सहाय्याने पहा मी काढून घेते. आता काय असतं हे ना खूप गरम असतं, तर हाताला माझ्या थोडंसं तेल आहे, पटपट पटपट असा एक याचा आहे ना उंडा बनवून घेते गोल. फार गरम असतं हे कारण याच्यामध्ये साखर आहे
आणि साखरेचा चटका पण तेवढाच खतरनाक बसतो.
हा, तर हे असं थोडंसं हात चोळत चोळत मी करते. आता याला काय करायचं, आपल्याला छानपैकी लाटून घ्यायचं, जितकं पातळ पाहिजे तितकं. लाटण्याला थोडासा तेलाचा हात लावते मी. तर याला मी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं ठेवणार आहे. तर खूप मस्त लागती चिक्की ही. मागच्याच फक्त शेंगदाण्याची दाखवली होती ना, तर बऱ्याच ताईंनी ट्राय केली ती आणि कमेंट सुद्धा केलता की ताई खूप छान झाली म्हणून. आता आम्ही घरीच बनवतो त्या प्रकारे चिक्की, तर ही सुद्धा टेस्टला मस्त लागते. तर आता मी आहे ना गरम गरम गरमच याला कट करून घेते. पिझ्झा कटर घेतलेला आहे इथे मी, चाकूनी कापलं तरी चालेल. हवे तितक्या आकाराचा आपण छोटं मोठं याला गरम गरमच कट करायचं, कारण नंतर याच्या मग आहे ना पीस पडत नाहीत, म्हणजे वड्या पडत नाहीत व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतर. त्याच्यामुळे गरम गरमच आपल्याला हे कट करून घ्यायचं. असं प्रवासात वगैरे असं बनवून कुठं न्यायला फार छान आहे ही. टिकते सुद्धा महिना महिना दोन दोन महिने. ह्या चिक्कीला काहीच होत नाही, कारण याच्यामध्ये आपण पाण्याचा वगैरे वापर केला नाही. गुळाची चिक्की असली ना की गुळाच्या चिक्कीला काय होतं, पाणी सुटतं आणि तितकी अशी खुसखुशीत राहत नाही ती.
तेवढ्यापुरते तेवढे इन्स्टंट खायला ठीक आहे ती.
हा, आणि आपल्याला शक्यतो मार्केटमधली आपण चिक्की खातो ती टेस्टी लागते, तर त्याच्यामध्ये गुळाचं प्रमाण नसतं, ती साखरेचीच बनलेली असते. तर इकडं आपली चिक्की थंड होते तोपर्यंत इकडं परत करते मी, कारण म्हटलं जाऊ द्या, एव बी भांडे भरले ते बी परत पुन्हा डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि ते परत तितकंच काम, त्यापेक्षा म्हटलं चला करून घेऊयात तोपर्यंत ही थंड होतीये. तर इथं पहा ही चिक्की ताटातली बनूपर्यंत इकडे ही थंड झालेली आहे. आता याचे ना आपल्याला पीस कट करून घ्यायचे. हे पहा अजून थोडीशी गरमच आहे, पण तरी पण मी कट करून ठेवते डिशमध्ये.
तर इथं चिक्की छान थंड झाली आहे आणि आता मी डब्यामध्ये भरून ठेवते. हवाबंद डब्यामध्ये ठेवलं ना तर 1 ते 1.5 महिना ह्या चिक्कीला काहीच होत नाही. त्याच्या पुढं पण होत नसेल 1.5 महिन्याच्या पुढं पण, पण मी कधी इतकी वापरली नाही. बनवल्याच्या नंतर आमची तर 8-10 दिवसातच संपते. एकदा जास्त क्वांटिटीमध्ये बनवली होती दिवाळीच्या वेळेस, तर चांगली 1.5 महिन्यात छान राहिली होती. तर इथं मी एक आज जेल बनवत आहे केसांना लावण्यासाठी. केस कधी कधी खूप बघा रफ असे होतात, माझे तर ऑलरेडी खूप रफ केस आहे, म्हणजे अगोदर नव्हते, पण आता काय माहिती काय झाले, इथं घरी आल्यापासून ना बोरच्या पाण्याने केस इतके खराब झालेले आहेत ना की विचारायची सोय नाही. तर मग हप्त्यातनं एकदा दोनदा हे असं जेल बनवून लावत असतो. तर आता बरेच चांगले 3 एक हप्ते झालते मी लावलं नव्हतं, कारण हेअरफॉल जास्त होत होता. म्हटलं नको अजून काही एक्सपेरिमेंट करायला, उगाच दुसरं काय व्हायचं. तर इथं गरम पाण्यामध्ये फ्लॅक्सीड्स म्हणजे आपले जे जवस असतात खाण्याचे ते टाकलेत मी. एक ग्लासभर पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये
एक 5 ते 6 टेबल स्पून मी याच्यामध्ये फ्लॅक्सीड्स टाकलेले आहे. तर बऱ्याच ताईंना माहिती असेल याचा रिझल्ट चांगला आहे, कारण याच्यामध्ये प्रोटीन भरपूर आहे आणि ते केसांसाठी चांगलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं याचं एक जेल बेस तयार होतो. आता हे असं तयार झालं की लगेच गॅस बंद करायचा आणि गरम गरमच आपल्याला चाळून घ्यायचं. गार झाल्याच्या नंतर ना ते चाळल्या जात नाही. लगेच मी याला चहाच्या चाळणीने एका वाटीमध्ये चाळून घेणार आहे आणि हलकंसं कोमट झालं की लगेच केसांना लावून घ्यायचं. म्हणजे आता ज्या ताई हे वापरत असतील त्यांना तर माहिती याचा रिझल्ट कसा आहे, किती छान आहे. याच्यामध्ये 2-3 ड्रॉप रोजमेरी इसेन्सचे टाकले तरी चालेल, किंवा मग थोडेसे 1-2 चमचेभर तांदूळ टाकले धुवून तरी चालेल, कारण राईस वॉटर पण केसांसाठी भरपूर चांगलं असतं असं म्हटलं गेलेलं आहे आणि बऱ्याच जणांना त्याचा फरक पण पडलेला आहे. पण राईसपेक्षा म्हणजे हे जेल मी बऱ्याच वेळा यूज केलेलं आहे स्वातीने मी, पण आता एवढ्यात नाही होत करणं सारखं. तर हे पहा सगळं मी गाळून घेतलंय आणि आता थंड झाल्याच्या नंतर म्हणजे नॉर्मल ज्यावेळेस कोमट राहील त्यावेळेस मी हे केसांना लावणार आहे आता. आणि एक अर्धा ते 1 तास ठेवायचं डोक्याला आणि नंतर नॉर्मल वॉटरने जसं आपण रेग्युलर केस धुतो शॅम्पू लावून तसेच धुवायचे. आणि आता हे जे उरलेलं आहे याचं सुद्धा आपण मास्क बनवून चेहऱ्याला लावू शकतो. फार इफेक्टिव्ह आहे ही गोष्ट. जे फ्लॅक्सीड्स आहेत हे खाल्ल्याने सुद्धा वजन फार कमी पटपट होतं, याचे खूप सारे फायदे आहेत. तर याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ॲड करून नाही ना मिक्सरमधून जर याची पेस्ट बनवून जरी केसांमध्ये लावली तर ते एक मास्कचं काम करतं.
तर आज आमची नागपंचमी सगळी शांत शांत आहे. तर तुम्ही थंबनेलवरनं टायटलवरनं वाचलंच असेल की म्हणजे नागपंचमी का नाही साजरी केली. त्याच्यामुळे आज निवांत चाललंय सगळं, कशाची गडबड नाही, काय नाही, काय नाही.
कारण तुमच्या बऱ्याच कमेंट यायला सुरू होतात की ताई तुम्ही नागपंचमी साजरी नाही केली का, तुम्ही नागोबाची वारुळाची पूजा करायला नाही गेले का. जर आता आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही सांगितलं नसतं तर तुमच्या कमेंट्स यायला सुरूच झाल्या असत्या, त्याच्यामुळे म्हटलं ब्लॉगमध्ये सांगून टाकावा. तर
कारण काही ताई वाट पण बघत असते की आमच्या रील्स का नाही आले, त्याच्यानंतर आमच्या म्हणजे स्पेशल नागपंचमीच्या व्हिडिओची वाट बघत असतात.
हा एक ताई तर म्हणलं तुम्ही फेर वगैरे पण धरता का, करता का. तर गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे की गेल्या वर्षी साधं सिंपल आम्ही महिलांनी थोडंफार केलं होतं ऑन the spot, पण ह्या वर्षी करायचं आमचं प्लॅनिंग होता. पण अचानक काय झालं की आमच्या वस्तीवरती ना एका भाऊंची डेथ झाली हार्ट अटॅक येऊन. तर यंग होते ते, तरुण होते, त्याच्यामुळे मग नागपंचमीचा सण कुणीच साजरा केला नाही. कालच हा मॅटर झाला गावामध्ये आणि मग त्याच्यामुळे म्हटले की नाही करायचं, कुणीच नागपंचमीचा सण साजरा नाही करायचा. त्यांचा ज्यावेळेस दहावा होईल, दहावा झाल्याच्या नंतर मग सगळ्या लेडीज म्हणले की आपण वारुळाला जाऊयात, म्हणजे तिसऱ्या सोमवारी. तोपर्यंत आता
म्हणजे एक दिवस ठरवून सगळ्याजणी मग साजरी करू, कारण वर्षाचा सण आहे, नाट पण नाही लावता येत.
नाट पण नाही लावता येत आणि शेवटी नागपंचमीचा त्यातले त्यात तर तिसऱ्या सोमवारी करूयात म्हटले. त्याच्यामुळे आता कुणी सण घरामध्ये स्वयंपाक पण नाही केला, सण साजराच नाही कुणीच करणार नाही, त्याच्यामुळे मग आम्ही पण नाही केलं म्हटलं असू दे. नाही तर काल रात्रीपर्यंत आमचं म्हणजे चाललं होतं की असं करायचं तसं करायचं, म्हणजे खेळ फेर काय काय घ्यायचं, तर ते सगळं आमच्या डोक्यामध्ये होते. पण असं झाल्याच्या नंतर मग नको म्हटले सगळेच, मग म्हणलं असू द्या चला. तर तिसऱ्या सोमवारी करणार आहोत आम्ही फेर वगैरे पण सगळं धरणार आहोत. तर मला वाटतं मंगळवारी सोमवार तिसऱ्या सोमवारच्या नंतरच्या मंगळवारी तुम्हाला व्हिडिओ येईल तो नक्की. तर आता तुम्ही म्हणता की तुम्ही मंदिरातली पूजा घरातली पूजा तर करताय, तर हो म्हणजे ते आमचं असे भावकीतले नाही आहेत क्लोज, दुसरं भेट येते, पण जवळ वस्तीवर झाल्या कारणाने आपण नाही करू शकत, कारण कुणाच्या घरामध्ये एवढं दुःख चाललं आणि आपण एकदम सगळं सेलिब्रेट करायचे. आणि तर मग म्हटलं असू द्या बघूयात नंतर पाहूयात. त्याच्यामुळे देवपूजा वगैरे घरातली सिंपल साधी सोपी सोपी आपली करून घेतली. आणि मग जी वारुळाला जाण्याची महिलांची मेन पूजा असती ती नाही करणार कुणी. तर काय आहे ना की आता काही काहींना वाटन की म्हणजे असं लांबून नातं वगैरे, पण तसं नसतं. खेडेगावामध्ये आजूक सुद्धा असं कुणाच्या घरामध्ये काही झालं तर त्या पिरियडमध्ये जर सण आला तर त्या वस्तीवरचे लोक तो सेलिब्रेट करत नाही, म्हणजे साजरा करत नाहीत. थोडक्यात थोडं घरामध्ये काय असेल ती पूजा वगैरे करतात. पण जसे असे पारंपरिक सगळे मिळून मिसळून जे सण करतात, समजा गणेशोत्सव म्हणा किंवा मग नागपंचमी म्हणा, दुसरं काही पण जो पण सण, तर त्या पिरियडमध्ये काही झालेलं असलं तर दहावा झाल्याशिवाय कोणी साजरा करत नाही. दहावा झाल्याच्या नंतर मग शक्यतो थोडा बहुत महिलांचा जर सण असेल तर करतात. तर खेड्यामध्ये आज सुद्धा ह्या सगळ्या परंपरा किंवा मग सगळं पाळून येतं, म्हणजे सण जरी गेला त्या पिरियडमध्ये तर ते नंतर साजरा केला जातो, पण त्या पिरियडमध्ये कुणी करत नाही.
तर चला म्हणलं आता रक्षाबंधन जवळ येत आहे आणि रक्षाबंधनला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या राख्या. तर दरवेळेस आम्ही ना घरीच बनवत असतो राख्या, कारण येतात बनवतात, तर म्हणलं कशाला बाहेरून आणायच्या. इकडं आमचं ध्रुवबाळ आले शाळेतून.
म्हणजे काय झालं तर ज्वेलरीचं थोडंसं आम्ही ज्वेलरी वगैरे पहिले बनवायचो, तर त्यातलं सामान बरंचसं असं उरायचं, म्हणजे बनवत असलो काही ना काही त्याचं थोडंसं सामान आपल्याकडे पेंडिंग असतंच. ते एकदा बनवल्या होत्या घरीच राख्या, तर सर्वांना फार आवडल्या. तर त्याच्यानंतर आम्ही घरीच बनवत होतो, फक्त लास्ट इयर बनवल्या नव्हत्या. ह्या वर्षी म्हटलं चला सामान पण थोडं थोडं घरामध्ये होतं आणि काही काही विकत आणलं, म्हणलं चला अगदी झटकीपट घरच्या घरी राख्या बनवूयात, मस्त थोडंसं काहीतरी वेगळं होईल.
पप पप वाव वाव.
आणि खुशी ती एक वेगळी की आपण आपल्या हाताने बनवून बांधतोय आपल्या भावांना, ती एक खुशी मनातनं वेगळी.
तर दरवेळेस ऐन टायमाला बनवत असतो, म्हणजे ऐन वेळेला. पण आता काल गेलोच होतो बाजारामध्ये, तर म्हणलं चला घेऊन टाकावा, पुन्हा कधी येणं होतंय कधी नाही होत. तर त्याच्यापेक्षा म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर होईन आणि आपल्याही राख्या आमच्याही राख्या बनवून होतील. तर
किचन मध्ये ठेवून जा, ध्रुव बाळ आलंय शाळेत ना, काय ना काय कुठाने लगेच सुरू केले. तर जा किचन मध्ये ठेवून येते पाळ,
काल नवीन आणलेलं वायपर त्याच्या संगच खेळतोय.
जा.
हॅलो, मी झोका खेळला स्कूलमध्ये.
झोका खेळा स्कूलमध्ये.
हा,
अजून काय केलं
मस्त झोका खेळलं.
स्कूलमध्ये असताना? झोका होता, काल मेहंदीचा प्रोग्राम होता, आज झोका खेळायचा प्रोग्राम येत आहे ना, है ना.
नागपंचमी विशेष.
नागपंचमीचं थोडंसं कळायला पाहिजे काहीतरी त्याच्यामुळे.
तर इथे पहा, हे काही सामान आम्ही काल आणलं होतं आणि काही घरामध्येच होती. असे कलरफुल धागे दोरे सगळ्यांच्याच घरामध्ये असतात. थोडक्यात ही उलणच आहे आणि एक धागा स्पेशल राखीचाच आहे, जो की कुशन बनवल्या होत्या काही दिवसापूर्वी, ज्या की आहेत बॉक्समध्ये पॅकिंग. त्या तुम्हाला कधी काढल्याच्या नंतर दाखवू आम्ही. खूप छान अशा कुशन्स बनतात घरीसुद्धा डिझायनर. तर त्याचेच हे धागे आहे, जो येल्लो धागा आहे त्याचंच आहे. आणि हे अशा टाईपचे पहा, हे ज्वेलरी मेकिंग कोर्समध्ये हे फार उपयोगी पडतात ह्या वस्तू. तर ज्वेलरी मेकिंग झालेलं आहे, त्यामुळे ह्या वस्तूंबद्दल थोडंसं नॉलेज आहे. तर ज्वेलरी मेकिंग लग्नाच्या अगोदरच केलेलं आहे, तर त्यावेळेसच हे सगळे सेट वगैरे बनवायचं वेड होतं, खूप असा क्रेज होता. पण आता काही नाही राहिलेलं, आता शक्यतो कुणी म्हणजे एवढं त्याला हे पण नाही, विकतच आणून घालतात सगळे. तर हे मोत्याच्या माळा वगैरे पण घरामध्ये एक छोट्या साईजच्या होत्या, मोठ्या साईजच्या आणल्या, तर यापासूनच आता बनवूयात म्हटलं राख्या. तर अशा प्रकारचे हे जे पॅन्डल आहेत ना, ज्वेलरीच्या सामानामध्ये भरपूर डिझाईनमध्ये अवेलेबल असतात, आपण घेऊ तसं अवेलेबल असतात. आणि अशी डिझायनर राखी जर घ्यायचं म्हटलं तर आपल्याला 70, 80, 60 रुपये लागतात एका राखीला. आता हो, रक्षाबंधन तर वर्षातून एकदाच येते आणि आपण पैशाकडे पाहत नाही. छान अशी राखी आपल्याला चॉईस झाली की ती घेऊन टाकतो. पण काय आहे ना की एक स्वतःच्या हाताने बनवल्याची एक खुशी वेगळीच असते. तरी त्यांना धाग्याला मी एक गाठ मारून घेतलेली आहे, थोडासा एक बोटा एवढा धागा सोडून, जिथं आपल्याला बांधायला जितका धागा पाहिजे तितका साईडला सोडलाय. हे मोती ओवून घेते, मध्ये एक पॅन्डल टाकणारे, पुन्हा मोती, म्हणजे डिझाईन आपण आपल्या मनाने कशी करू शकतो. याच्यात थोडक्यात सगळा ओवायचाच खेळ आहे. कलरफुल धागे आणून आपण आपल्या मनाने कशासुद्धा राख्या घरी बनवू शकतो, घरच्या घरी अगदी झटकीपटसुद्धा होतात. आणि आपलाही एक छान असा मस्त टाइमपास होतो, म्हणजे एक टाइम कसा निघून जातो असं काही करताना ते कळत नाही. फ्री टायमामध्ये असं काही केलेलं म्हणजे आपल्याला कामी पडतं. तर आता बऱ्याचशा राख्या मी बनवून ठेवणार आहे आज स्वाती आणि मी, जितक्या होईल तितक्या आज बनवू आणि बाकीचे नंतर बनवू, जसा टाईम मिळेल तसा. तर हे जे पॅन्डल आहे अगदी 10 रुपयापासून स्टार्ट होतात मार्केटमध्ये, 10 ते 30, 40, 50 रुपये असे वेगळे वेगळ्या प्राईजमध्ये अवेलेबल आहेत साईजनुसार. आणि रक्षाबंधन झाल्याच्या नंतर हे पहा, राखी रक्षाबंधन झाल्याच्या नंतर सोडूनच ठेवतात. तर त्याच्यानंतर पण हे पॅन्डल आहे ना आपण काढून आपल्या ब्लाऊजवरती अटॅच करू शकतो, आपल्या ड्रेसवरती अटॅच करू शकतो, फ्रंट नेकला, म्हणजे मल्टीयूज आहे याचा, आपण काही पण करू शकतो. किंवा मग गळ्यातला हार, ब्रेसलेट काहीही बनवू शकतो ह्या पॅन्डलपासनं. तर करू शकता असं थोडंफार सामान आणून तुम्ही बऱ्याच राख्या घरगुती तयार करू शकता. आणि जर जास्त क्वांटिटीमध्ये मोठं जर बॉक्स याचा जर बंच घेतला ना ह्या पॅन्डलचा तर ते कमी आणखी रेटमध्ये पडतं तुम्हाला. पण आता हे सुट्टं घेतल्यामुळे हे थोडंसं महाग लागतं, नाही तर मग जास्त मोठं पॅकेट जर घेतलं आपण तर ते स्वस्तात मस्त मिळून जातं.
तर या वॉचबद्दल ना काल एक कमेंट आली की ताई हे ऑनलाईन घेतलं असेल तर याची लिंक दे किंवा मग याच्याबद्दल डिटेल सांग. तर हे बघा, हे पेबल कंपनीचं वॉच आहे. कुठलं आहे काय त्या ताईंनी विचारलं होतं. आणि याची किंमत मला सांगता येणार नाही, कारण हे गिफ्ट मिळालेलं आहे मला मैत्रिणींकडनं, ओडिसाच्या मैत्रिणींकडनं गिफ्ट मिळालेलं आहे. त्याच्यामुळे याची एक्झॅक्ट प्राईस मला माहीत नाही, तरी पण 4-5 हजार रुपयाचं असेल स्वाती, है ना? तर स्मार्ट वॉच आहे, छान आहे, कधीतरी याला यूज करते मी. त्यानंतर हे पहा, हे जे काल इयरिंग्स घेतले होते खूप छान आहेत, 150 रुपयाचे आहेत हे. ओपन करून दाखवते तुम्हाला मी.
तर काय आहे ना, हे डेली यूज करायला खूप छान आहेत असे. आणि हे जे दुसरे आहेत हे 180 रुपयाचे आहेत. तर याची ही जी स्टोनची शाईन आहे ना ही अशीच राहते आणि पार्टीवेअर पण मस्त आहेत यूज करायला आणि डेली जरी घातले तरी पण छान आहेत. तर हे महावीर शॉपमधनं घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये भरपूर अशी व्हरायटी आहे. क्वालिटी मीन्स ह्या इयरिंग्सची खूप चांगले निघतात हे, म्हणजे काहीही होत नाही त्याला. आपण जर व्यवस्थित वॉश केले ना, गरम पाण्यामध्ये वगैरे नाही टाकले तर खूप चांगले निघतात. याच्यामधल्या म्हणजे अशा अंगठ्या वगैरे पण आहेत हातातल्या. त्यानंतर इथं पहा हे असे छोटे छोटे हार मिळालेले आहेत 10 रुपयाला देवांसाठी. तर मस्त वाटले म्हणून मग एक घेतले आम्ही 5. त्याच्यानंतर बऱ्याच कमेंट्स कालच्या व्हिडिओ खाली आलत्या की ते देवांना वस्त्र घ्या, कपडे घ्या, खूप छान छान बाजारात मिळतात. तर हो, बाजारामध्ये खूप छान छान असे आलेले आहेत वस्त्र. तर हे पहा एक छोटा आम्ही आणलंय बाळकृष्णासाठी. आता जवळ जन्माष्टमी येत आहे ना, त्याच्यामुळे आम्ही घेऊन आलेलो आहोत एक. तर हा जो एक छोटा टोप आहे ना तो पण आणलेला आहे बाळकृष्णासाठी आणि स्वामींसाठी. त्याच्यानंतर हा पहा जन्माष्टमी जवळच आलेली आहे त्याच्यामुळं हा झुला आणलेला आहे. तर अगोदरचा आमचा आहे ना खराब झालता भरपूर, म्हणजे त्याचं सगळं हे निघलं होतं. आता मध्यंतरी काढून पाहिला बॉक्समधनं तर असा खूप खराब झालता. म्हटलं मग चल स्वातीला एक आपण घेऊयाच आता, नाही का गरज पडतीच. तर हा एक छानसा असा झुला घेतला स्वाती, आपल्याला 150 रुपयाला बसला ना हा?
हो.
150 रुपयाला बसलेला आहे. इथं काहीतरी आपल्याला आम्हाला एक दोरी वगैरे बांधावी लागेल, कारण इथे त्यांनी साखळी वगैरे काही दिली नाही. तर झुल्यांची बाजारात खूप सारी व्हरायटी आहे. ॲक्च्युली एक झुला होता लाकडी, तो खूप आवडला होता आम्हाला, पण त्याच्यातली छोटी साईज नव्हती, खूप मोठा होता तो, त्याच्यामुळे मग तो नाही घेतला आम्ही. तर हे थोडंसं डेकोरेशनला सामान आणलंय, म्हणजे आवडलं आणि स्वस्तात मस्त मिळालं, 80 रुपये जोडी म्हणून घेतलं. तर अशा पद्धतीचे भरपूर आहेत बॉक्समध्ये जुनं सामान, पण तरी पण या टाईपचं नव्हतं छोट्यामध्ये लटकन, त्याच्यामुळे हे आम्ही आणलेत काही. त्यानंतर हे चांदीचे पावलं आणि स्वस्तिक घेतले. तर पहा ही साईज घेतली आम्ही. तर आता याचा आम्ही गुरुवारी शुभ मुहूर्त आहे किंवा मग गुरुवारच्या दिवशी लावलेले हे चांगलं असतं, त्याच्यामुळे आता हे आम्ही गुरुवारी लावू. त्याचा व्हिडिओ तुमच्याशी नक्कीच शेअर करू. त्यानंतर हे काही लिपस्टिकचे शेड्स आहेत, छान आहेत. म्हणजे आता हा पण शेड एक मस्त आहे लॅक्मेचा, पहा 08 नंबरचा शेड आहे हा आणि डेली यूजसाठी चांगला आहे हा. 499 रुपयाला याची प्राइस आहे, सॉरी 399 रुपये याची प्राइस आहे. आणि हे रेग्युलर यूजसाठीच आहेत एलिटिन, हे सुद्धा फेंट शेड आहे, तर रेग्युलर यूजसाठीच आहेत हे शेड सुद्धा.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.